नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नुसार डेट ऑफ अवॉर्ड म्हणजे ज्या दिवशी आपल्या कागदपत्र तपासणी केल्यावर जे काही त्यांचं अवॉर्ड लेटर मिळेल त्यानंतर ते हे करणार, म्हणजे शिष्यवृत्ती देणार अशा पद्धतीचं त्यांचं आहे. आणि या या दोन्ही गोष्टीला आम्ही नकार दिलेला आहे, कारण ह्या ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या एक तर यू जी सीच्या नियमाच्या बाहेर आहेत आणि अडीच वर्षापासनं आमची मागणी आहे की फेलोशिप मिळावी, ती मिळाली नाही. सोबत असं आहे की आमच्यासोबत जी मंडळी होती, जी सारथी आणि महाज्योतीची, सारथीच्या आठशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना आणि महाज्योतीच्या बाराशे छत्तीस विद्यार्थ्यांना आमच्यासोबतच असताना त्यांना फेलोशिप ऑलरेडी मिळाली आहे. परंतु अनुसूचित जातीचे बार्टीचे जे सातशे त्रेसष्ट विद्यार्थी आहेत यांना एकही पैसा या क्षणापर्यंत मिळालेला नाही. आणि आता त्यांनी या जी आरनुसार असे म्हणतात की आम्ही तुम्हाला फिफ्टी पर्सेंट केव्हा देणार, आजपासून पुढे देणार, म्हणजे मागे अडीच वर्ष गेले त्याचं ते बोलत नाही. आणि अवॉर्ड लेटर मिळाल्यावर आमचा आक्षेप असा आहे की अवॉर्ड लेटर आणि तुम्ही आता चाचपणी करणार, म्हणजे ते ही तपासणी करणार आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू नये या संदर्भात आम्ही एकोणतीस जुलैला महाराष्ट्रातल्या छत्तीसही जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही बार्टीच्या महासंचालकाला पत्र दिलं आणि सांगितलं की आमची तोपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू नये जोपर्यंत आम्हाला तुम्ही ते शिष्यवृत्ती तुम्ही बहाल करत नाही. परंतु फेलोशिप यांनी बहाल न करता ही गोष्ट त्यांनी केलेली आहे म्हणून तो आमचा. आणि आत्तापर्यंत अडीच वर्षापासून जे काही आंदोलन झाले, आंदोलनाचे सर्व टप्पे पार पडले, म्हणजे धरणे, निदर्शने, त्यानंतरचा मोर्चा सुद्धा, लाँग मार्च सुद्धा, ह्या सर्व प्रक्रिया पार पाडल्यावरही काहीही झालेलं नाही. आणि म्हणून शेवटचा टप्पा आता तो गांधींनी या देशाला लावून दिला तो टप्पा उपोषणाचा. परंतु आता विद्यार्थी असल्यामुळं कायद्यात राहून, कायद्याच्या कचाट्यात न सापडता कायद्याचं रक्षण करून त्या आमरण उपोषणाची तयारी केली आणि ती सोमवारपासून आहे, पाच तारखेपासून. आमरण उपोषणाला बहुतेक विद्यार्थी इथं बसतील आणि पुण्यात जे महासंचालकाचं कार्यालय आहे तिथेच बसणार आहेत. यासाठी ही तुमच्या माध्यमातून ही गोष्ट शासनाला कळावी. शासन हे जातीयवादी पक्षपाती आहे असा आम्ही यात आरोप लावला आहे. ते यासाठी लावला आहे की ओबीसी आणि मराठा यांना तुम्ही एकीकडे साधारणतः थोडे सधन असून सुद्धा यांना तुम्ही फेलोशिप देता आणि गरीब ज्याला संविधानानंच ज्याला ज्या आर्टिकलमध्ये टाकलं की हा गरीब आहे, मागास आहे, अशिक्षित आहे आणि म्हणून यांना ह्या गोष्टी शासनाने पुरवाव्यात, त्यांना अजून तुम्ही वंचित ठेवता. पैसा गव्हर्नमेंटकडे भरपूर आहे. आता पैसा असून सुद्धा हे या पैशाचा दुरुपयोग कसा करतात? काल परवा त्यांनी एक आदेश काढला की म्हातारे लोक त्यांनी फिरायला जायचं, त्यांची इच्छा नसताना त्यांनी फिरायला जायचं आणि हा पैसा तीर्थदर्शन काय तीर्थदर्शन यात्रा ते त्यांनी या पैशातून सामाजिक न्याय विभागाचा पैसा हा जो आहे किंवा विद्यार्थ्यांचा बार्टीचा हा जो पैसा आहे तो विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटसाठी वापरला पाहिजे. त्याच्यात त्यांनी तो न वापरता अनेक गोष्टीसाठी केला, दिव्यांगासाठी ते वापरतात अनेक. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की हे जातीयवादी धोरण असलेलं शासन आहे, यांना आता एक्सपोज करावं त्या दृष्टीने आम्ही घेतलं. या प्रसंगी मी अंकितजी राऊत यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका ठेवावी.
या ठिकाणी आम्ही सगळे लोक एकत्रित जमलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, बार्टी संशोधक कृती समिती ही आजही तुम्हा सर्वांना माहीत असेल की सुमारे अडीच वर्षापासून सन दोन हजार बावीसचे विद्यार्थी या फेलोशिपपासून वंचित आहे आणि येत्या या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे शासनाने अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांवर अन्याय केलेला आहे तो अन्याय अत्यंत अत्यंत क्रूर क्रूरतेचा आहे. कारण एक प्रकारे पाहू शकता तुम्ही की उन्हाळी, पावसाळी, हिवाळी आणि आता अजून पावसाळी असे चार अधिवेशनं लुटून गेलेली आहेत. या चारही अधिवेशनामध्ये सुमारे दोन वर्षापासून हे विद्यार्थी सहा सहा महिन्यामध्ये म्हणजे सहा सहा महिने लुटून चार अधिवेशन महाराष्ट्र सरकारचे होऊन गेले तरी सुद्धा हा जो प्र जो आमचा प्रलंबित प्रश्न होता की सन दोन हजार बावीसचे सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देण्यात यावी, पण ती देण्यात आलेली नाही. सन दोन हजार बावीसच्या विद्यार्थी ज्या वेळेला नोंदणी केली होती त्यावेळेला सारथी आणि महाज्योतीची दोन हजार बावीसचे विद्यार्थी होते. त्यावेळेला सारथीच्या आठशे एकावन्न आणि महाज्योतीच्या बाराशे छत्तीस विद्यार्थ्यांना आमच्यासोबत असताना त्यांना सरसकट फेलोशिप मंजूर करून आज त्यांना सुमारे दोन वर्षाची फेलोशिप त्यांना देण्यात आलेली आहे. परंतु त्याच वेळेला सन दोन हजार बावीसचे विद्यार्थी आम्ही नोंदणीकृत असताना अनुसूचित जातीच्या बार्टीच्या विद्यार्थ्यांना मात्र अजूनपर्यंत एक रुपयाही महाराष्ट्र सरकारने बार्टी मार्फत दिलेला नाहीये.
तर होतं काय की ज्या वेळेला एखादा सरकार सत्तेमध्ये येतं आणि ते सरकार जर एखाद्या मनुवादी विचारसरणीत चालत असते, त्यावेळेला अनुसूचित जाती व जमातीचे जे लोक आहेत, जे लोक आधी हजारो वर्षापासून वंचित आहेत, अशाच वंचित शोषित लोकांवर, अशाच वंचित शोषित घटकातील विद्यार्थ्यांवर हे जातीवादी सरकार एक प्रकारे अन्याय करत आलेलं आहे. आणि याचीच पार्श्वभूमी म्हणून विद्यार्थ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी लॉंग मार्च काढले आणि आता या पावसाळी अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांनी पुणे पुणे फुलेवाडा ते मुंबई अधिवेशन मंत्रालयपर्यंतचा एक लॉंग मार्च काढला. त्या लॉंग मार्चमध्ये सारथी, महाज्योती आणि बार्टीचे तिन्ही विद्यार्थी त्या लॉंग मार्चमध्ये होते आणि त्या लॉंग मार्चची दखल शासनाने त्या भर पावसामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाच्या हक्कासाठी तिथे आंदोलन करीत लॉंग मार्च काढला होता. आणि हे मुद्दे वेगवेगळ्या विधानसभेचे विधानसभेचे जे आमदार आहेत.